राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यापासून लोकाभिमुख कामे करण्यावर मंत्रिमंडळानं भर दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरकारनं गतिमान कारभार करण्यास प्राधान्य दिलंय. या पार्श्वभूमीवर मुंबई पुणे एक्स्प्रेस वे लगत द्रुतगती मार्ग उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. हा प्रास्ताविक अंतिम मंजुरीसाठी केंद्रीय रस्ते परिवहन मंत्रालयाकडे पाठविण्यात आलाय. मुंबईहून पुण्याला जाण्यासाठी यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग आहे. हा खालापूरहून पुढे तो खंडाळा मार्गे पुणे शहराचा बाह्य रेषेवर येतो. मात्र आता लवकरच या महामार्गाच्या जवळ दुसरा द्रुतगती महामार्ग उभारला जाणार आहे. यामुळे मुंबई पुणे प्रवास केवळ 2 तासात सुखकर असा होईल. हा नवा मार्ग मुंबई बंगलोर असा असला तरी त्याची सुरुवात JNPA अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण येथून होणार आहे. प्रवाशांचा प्रवास सुखकर होण्यासाठी वेगवान सरकार वेगवान प्रवास असं म्हटलं तरी वाव.